yawal तालुक्यातील मनवेल या गावात सोपान कोळी यांच्या गॅरेजच्या जवळ गाडीचे भाडे देण्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका सदोतीस वर्षीय तरुणाला सात जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली, त्याच्या डोक्यात मारून दुखापत केली, तसेच त्याला मारून टाकण्याची धमकी देण्यात आली. ही घटना दिनांक तीन octomber शुक्रवार रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक चार octomber शनिवार रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाला सात जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अपने yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र सौ रुपए से शुरू। तीन शर्ट मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन कुर्ती मिलेगी आपको पाँच सौ रुपए में, तीन टॉप्स मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन टी शर्ट मिलेंगे आपको साढ़े सात सौ रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा. यहाँ पर आपको कपड़ों पर अस्सी परसेंट ऑफ मिलेगा. ये सेल लगी है छह octomber से बारह octomber तक के लिए. ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें.
मनवेल तालुका yawal या गावात सोपान कोळी यांचे गॅरेज आहे. त्यांच्या गॅरेजच्या समोर गाडीचे भाडे देण्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून महेंद्र विष्णू मोरे वय सदोतीस याला विजय भगवान कोळी, भगवान कोळी, निखिल बंडू कोळी, हितेश बंडू कोळी, बंडू कोळी, रवींद्र वसंत कोळी व संदीप जिजाऊराव गायकवाड या सात जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली, त्याच्या डोक्यात मारून दुखापत केली, तसेच त्याला तलवारीने कापून टाकू अशी ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रोहिल गणेश करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
हां, ठीक आहे. इथे या, इथे उभं राहा, इथे उभं राहा. कुठे कुठे लागलं आहे? डोक्याला लागलं.
डोक्यामध्ये मार.
हां, ठीक आहे. आणि राहू दे. हा, राहू दे. चालेल.